सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. वाचनात आलेलं या शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा ज्या आपुलकीच्या माणसांसाठी ज्यांनी लिहिल्यात त्या लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. ते म्हणतात, तिघींना देवीचाही आशीर्वाद हवा म्हणून तो नवरात्री साजरी करतो. कोण या तिघी? पहिली त्याला जन्म देते, दुसरी या जन्मात त्याला भेटते, तिसरी त्याच्याकडे जन्म घेते. पहिली त्याच्यासाठी जीवाचं रान करते, दुसरी त्याला जीव लावते, तिसरी त्याला जीव लावायला शिकवते. पहिलीचा तो प्राण असतो, दुसरीला तो प्रिय असतो, तिसरी त्याला प्राणाहून प्रिय असते. पहिली त्याला संस्कार देते, दुसरी प्रेम देते, तिसरी सुख देते. त्याला ठेच लागताच पहिलीचे नाव त्याच्या तोंडात येते, दुसरीच्या डोळ्यात पाणी येते, तिसरी त्यावर फुंकर घालते. पहिलीचा तो बाळ असतो, दुसरीचा नवरा असतो, तिसरीचा तो बाप असतो. काय सुंदर लेखन केलेलं आहे. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अभिवाचन विठ्ठल शितोळे.